चंदनाचे झाड कापून चोरी केल्या प्रकरणी एका अल्पवयीन मुलासह दोघा परप्रांतीय चोरट्यांना अटक. कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने चंदनाच्या झाडाची चोरी केल्या प्रकरणी आरोपी करण उर्फ समुसलाल सरायलाल पवार उर्फ पारधी वय 55 आणि रुलबाबू सरायलाल पवार उर्फ पारधी वय 20, दोघे राहणार हरदुवा, जिल्हा कटणी, राज्य मध्य प्रदेश यांच्यासह एका अल्पवयीन मुलाला ताब्यात घेतले. कसबा बावडा परिसरातील जिल्हा न्यायालयात कृष्णा इमारतीच्या मागच्या बाजूला असलेल्या 20,000 रुपये किमतीच्या चंदनाचे झाड कापून चोरून नेल्याची फिर्याद जिल्हा न्यायालयातील शिपाई चेतन जाधव यांनी शाहूपुरी पोलीस ठाण्यात दिली होती. हा प्रकार दिनांक 20 जानेवारी 2025 ते 21 जानेवारी 2025 या कालावधीत घडला होता. वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाला या गुन्ह्यांचा तपास करून गुन्हा उघडकीस आणण्याच्या सूचना दिल्या होत्या. सदर गुन्ह्यांचा तपास करीत असताना हा गुन्हा मध्य प्रदेश येथील करण पवार यांनी आपल्या साथीदारांच्या मदतीने केल्याची माहिती मिळाली असून ते कर्नाटकातील रायबाग येथे असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी रायबाग येथे जाऊन नमूद आरोपींना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी प्रथम उडवा उडवी दिली. त्यांना विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्यांची केल्याची कबुली दिली. आरोपींनी चोरून कापून नेलेल्या चंदनाच्या झाडाची त्यांनी कुणाला तरी विक्री केल्याची माहिती मिळाली असून त्याचा तपास चालू आहे. त्याचबरोबर सदर चोरी प्रकरणी पोलिसांनी एका अल्पवयीन मुलासह दोघा आरोपींना पुढील तपासासाठी शाहूपुरी पोलिसांच्या ताब्यात दिले आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, अतिश मेत्रे यांच्यासह त्यांच्या पथकाने केली.